नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टार्गेट करिअर अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर प्राध्यापक आव्हाड सर तुम्हा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तर आजच्या लेक्चरमध्ये अभिजात भाषा म्हणजे काय यावर आपण चर्चा करूया. अगोदर अभिजात भाषा सहा होत्या, पण आता अभिजात भाषेची संख्या किती झालेली आहे? अकरा. म्हणजे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पाच नवीन अभिजात भाषा झालेल्या आहेत. म्हणजे महाराष्ट्र राज्याची राजकीय भाषा मराठी आहे, तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा पण तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मिळालेला आहे. मग अभिजात भाषा म्हणजे काय, तर यावर आपण थोडीशी चर्चा करूया. तर अभिजात या शब्दाचा अर्थ आहे उच्च, श्रेष्ठ, प्राचीन अशी भाषा. एखादी भाषा अभिजात भाषा आहे किंवा नाही हे ठरवण्याचा अधिकार केंद्र सरकारला असतो. मग एखादी भाषा अभिजात भाषा आहे किंवा नाही हे ठरवण्यासाठी केंद्र सरकार त्या भाषेला पुढील प्रमाणे निकष लावते. निकष क्रमांक एक, ती भाषा प्राचीन किंवा पुराणी असावी. म्हणजे त्या भाषेची निर्मिती एक हजार पाचशे ते दोन हजार वर्षापूर्वी झालेली असावी. त्याच्यानंतर दोन नंबरचं निकष आहे, ती भाषा स्वयंभू असावी. तर स्वयंभू या शब्दाचा अर्थ आहे त्या भाषेची निर्मिती स्वतः झालेली असावी, त्या भाषेची निर्मिती इतर भाषेपासून झालेली नसावी. तीन नंबरचं वैशिष्ट्य आहे त्या भाषेचं साहित्य श्रेष्ठ दर्जाचं असावं. आणि चार नंबरचं निकष आहे त्या भाषेनं साहित्य बाबतीत इतर भाषेची नक्कल केलेली नसावी. मग मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी प्राध्यापक रंगनाथ पटारे समिती नेमण्यात आली. प्राध्यापक रंगनाथ पटारे समितीची स्थापना दहा जानेवारी दोन हजार बारा रोजी झालेली आहे. प्राध्यापक रंगनाथ पटारे समितीचे अध्यक्ष प्राध्यापक रंगनाथ पटारे होते, पण दोन हजार चोवीस रोजी या समितीचे नवीन अध्यक्ष बनले. त्या अध्यक्षाचं नाव आहे ज्ञानेश्वर मुळे. तर अगोदर सहा अभिजात भाषा होत्या. किती होत्या? सहा. तर कोणकोणत्या अभिजात भाषा होत्या? तर बघा, त, स, ते, क, म, उ. ट्रिक्स लक्षात ठेवा. अगोदर अभिजात भाषा किती होत्या? सहा. कोणकोणत्या? त, स, ते, क, म, ओ. त म्हणजे तमिळ, त म्हणजे तमिळ, स म्हणजे संस्कृत, ते म्हणजे तेलुगू, क म्हणजे कन्नड, म म्हणजे मल्याळम, उ म्हणजे ओडिया. म्हणजे शब्द ट्रिक्स अशी लक्षात ठेवा. तसं ते कमवू, तस ते कमवू. तर या भाषेला कोणत्या वर्षी अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे? तर बघा, असं लक्षात ठेवा, चार पाच आठ आठ तेरा चौदा, चार पाच आठ आठ तेरा चौदा, चार, पाच, आठ, आठ, तेरा, चौदा. म्हणजे तमिळ भाषेला दोन हजार चार या वर्षी अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. संस्कृत भाषेला दोन हजार पाच या वर्षी अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. तेलुगू भाषेला दोन हजार आठ रोजी दर्जा मिळाला. कन्नड भाषेला दोन हजार आठ रोजी दर्जा मिळाला. मल्याळम भाषेला दोन हजार तेरा रोजी अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि ओडिया भाषेला दोन हजार चौदा रोजी अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. तर तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजे आज तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजे आज अभिजात पाच भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. त्या भाषा कोणत्या? तर एक नंबर मराठी, दोन नंबर पाली, तीन नंबर प्राकृत, चार नंबर बंगाली आणि पाच नंबर आसामी. म्हणजे अगोदर अगोदर अभिजात भाषा किती होत्या? सहा. तर आता अभिजात भाषेची एकूण संख्या किती झाली? अकरा. ओके, तेवढं लक्षात असू द्या. कलम तीनशे त्रेचाळीस भाषेच्या संदर्भामध्ये आहे. परिशिष्ट क्रमांक आठ भाषेच्या संदर्भामध्ये आहे. कलम तीनशे त्रेचाळीस असं सांगतं, भारत देशामध्ये एकूण राजकीय भाषा बावीस आहेत.